परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 12 मार्च. परनिंदा टाळावी. साधकाला परमार्थात प्रगती साधायची असेल तर त्याने स्वतःचे हित कशात आहे हे नीट समजून घेणे आवश्यक आहे. तसेच हळूहळू स्वतःमध्ये असलेले अवगुण टाकून गुणांची वृद्धी करणे गरजेचे आहे. हे जमावे यासाठी संत आपल्याला ध्याननामादी प्रधान साधनेबरोबरच निरनिराळ्या साध्या व सोप्या युक्त्या सुचवतात, काही पथ्ये पाळावयास सांगतात. सर्वप्रथम साधकाने स्वतःमधील दोष दूर करून चित्तशुद्धी साधावी यासाठी जीवापाड प्रयत्न करायला पाहिजेत. दुसऱ्यांवर टीका करण्याची वृत्ती साधकाने कटाक्षाने टाळावी. सर्वसाधारणपणे टीकाकारांचा कल स्वतःचे गुण व इतरांचे दोष वर्णन करण्याकडे दिसतो. अंतर्मुख होऊन आपणही नेहमी शोधून पाहावे की आपल्यामध्ये टीका करण्याची वृत्ती आहे का. एखाद्या व्यक्तीमध्ये आपल्याला दोष दिसला तर तो दोष आधी आपल्यातच आहे का ते पाहावे. कदाचित अशी शक्यता असते की तो दोष आपल्यामध्ये आधीपासूनच असतो व त्यामुळे तशाच प्रकारचे दोषदर्शन आपल्याला इतरांमध्ये होते. मनाचा सहज स्वभाव असा आहे की एखाद्या व्यक्तीमध्ये आपल्याला दोष दिसला रे दिसला की त्याबद्दल दुसऱ्या कोणाला तरी सांगण्याची प्रबळ इच्छा निर्माण होते. मी एक मजेशीर गोष्ट वाचली होती. एका राजाने आपल्या पदरी एक न्हावी ठेवला होता. एके दिवशी न्हाव्याच्या लक्षात आले की राजाला दोन शिंगे फुटली आहेत. राजाने ही बातमी बाहेर कळल्यास तू जिवंत राहणार नाहीस अशी ताकीद दिल्याने न्हाव्याचा नाईलाज झाला. शेवटी अगदी अस्वस्थ होऊन आपल्या मनात दडवून ठेवलेले राजाचे गुपित त्याने एक खड्डा खणून त्यात सांगितले व खड्डा बुजवला. कर्मधर्म संयोगाने नेमके तेव्हा त्या खड्ड्यात एक बीज अंकुरत होते. रोप जमिनीबाहेर आले आणि रोपट्याचे प्रत्येक पान पुन्हा पुन्हा सांगू लागले, आमच्या राजाला दोन शिंगे.
अशा प्रकारे ध्वनी प्रतिध्वनी या न्यायाने समाजात गोष्टी पसरत जातात. जेव्हा आपण इतरांची निंदा करतो तेव्हा इतरही आपल्या दोषांकडे बोट दाखवतात आणि कळत नकळत आपणच आपले शत्रू निर्माण करतो. आपण जिच्याबद्दल सर्वांपाशी बोलतो ती व्यक्ती वेळ आल्यावर आपल्यालाही ऐकवल्याशिवाय राहत नाही. एकदा मी एका व्यक्तीला विचारले की तू नेहमी इतरांच्या गुणदोषांची चर्चा कशासाठी करत असतोस? त्यावर ती व्यक्ती म्हणाली, खरं सांगू का, मी कितीही प्रयत्न केला, न बोलण्याचे ठरवले तरी मला ते शक्य होत नाही. असे वाटते की मी आत्ता बोललो नाही तर लोकांना खरे खोटे कसे कळणार? अशा पद्धतीने काहीतरी कल्पना करत आपण इतरांविषयी बोलत राहतो आणि आपलीच व्यग्रता वाढवतो. त्याचा परिणाम जी काही थोडीफार साधना आपण करतो त्या साधनेवरही होतो. म्हणून कोणाचेही दोष अगोदर दिसूच नयेत. क्वचित असे काही लक्षात आले तर त्याबद्दलची चर्चा कटाक्षाने टाळावी. संत कबीरांचा एक दोहा आहे, बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजा आपनो, मुझसे बुरा न कोय. संत कबीरांच्या या दोह्याप्रमाणे आपलीही वृत्ती अंतर्मुख आणि आत्मपरीक्षण करणारी होवो अशी भगवंतांकडे आपण नित्य प्रार्थना करावी. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.